आजचा हा कार्यक्रम आमच्या मातोश्री कुसुमताई चव्हाण यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या ठिकाणी हे चौथं वर्ष आहे. दोन हजार वीस ला याची सुरुवात झाली आणि या दोन हजार चोवीस मध्ये या चौथ्या वर्षामध्ये आपण या कार्यक्रमाचं या ठिकाणी आपण पदार्पण करत आहोत. नांदेडवासियांचा भरपूर प्रतिसाद. संगीत शंकर दरबार दोन हजार पाच ला सुरू केला आणि आज आपण पाहत सातत्याने कोरोनाचे दोन वर्ष जर मधला कालावधी सोडला, हे सातत्य आम्ही राखून नांदेडवासियांची मनापासून इच्छा, कला, संस्कृती, करमणूक या सर्वांवर असलेलं आपलं नितांत प्रेम आणि शंकरराव चव्हाण साहेबांची सांस्कृतिक क्षेत्रामध्ये त्यांचं असलेलं आवड, शास्त्रीय संगीतामध्ये ज्यांनी रुची दाखवली, आवड होती, त्यांची आठवण सदैव आम्हा सर्वांना आहेच. आमच्या आईंच्या सुद्धा आठवण प्रित्यर्थ हा कुसुम महोत्सव हा या ठिकाणी आपण घेत आहोत. मित्र, प्रत्येकाच्या जीवनामध्ये आईचं महत्वाचं स्थान आहे. आमच्या आई काही शिकलेल्या नव्हत्या, परंतु अतिशय चांगल्या पद्धतीने आम्हा सर्वांना त्यांनी सांभाळलं, खूप शिकवलं आणि ते आज दोघंही नसताना त्या दोघांची आठवण आमच्या मनामध्ये सदैव आहे. नांदेडवासियांच्या मनामध्ये शंकरराव चव्हाण साहेब अजूनही कायम आहेत, याबद्दल माझ्या मनामध्ये आपल्या सर्वांचा फार मोठा अभिमान आहे की ज्यांचं नांदेडच्या राजकीय सामाजिक क्षेत्रामध्ये जे योगदान राहिलं, जे परिश्रम त्यांनी घेतले, ती पुढचा कालावधी आम्हा सर्वांची जबाबदारी आहे की अतिशय मेहनतीने त्यांचे अपूर्ण राहिलेलं स्वप्न आम्हा सर्वांना पूर्ण करायचं आहे. एकीकडे विकासात्मक कामं आणि दुसरीकडे आपल्या जीवनामध्ये नेहमी आनंद राहावा, आपल्या जीवनामध्ये करमणुकीचं काय साधन राहिलं, सोशल लाईफ ज्याला म्हणू, ती राहिली पाहिजे. मुंबई पुण्यासारख्या मोठ्या शहरामध्ये निश्चितच मोठे कार्यक्रम होतात, आर्टिस्ट येतात, पण नांदेड जिल्ह्यामध्ये सुद्धा मुंबईच्या तुलनेने, कुमार गंधर्वांच्या तुलनेने जे कार्यक्रम पुण्याला होतात त्याच तोडीचे कार्यक्रम आज नांदेडमध्ये होऊ लागलेला आहे. हा सर्व आपल्या सर्वांचा अभूतपूर्व प्रतिसाद आहे म्हणून शक्य झालेला आहे.